वादा, एकच वादा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब, महिला अध्यक्षा रुपालीताई चाकणकर, नवी मुंबईचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष नामदेवराव भगत, शिवाजीराव गर्जे, महादेवराव पाटील, भीमसेन माळी, शिवदासजी कांबळे, राजकुमार पाटील, रणजित नरोटे, बळीराम नेटके, अजिनाथ सावंत, चंद्रशेखर जळे, तसंच सर्व उपस्थित नवी मुंबई, पनवेल या परिसरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जमलेले पदाधिकारी, कार्यकर्ते आणि विशेषतः ज्यांच्या स्वागताच्या करता आपण एकत्र जमलेलो आहेत, त्यांचे समर्थक एकत्र जमलेले आहेत, ते मराठी कामगार सेनाचे अध्यक्ष कामगार नेते महेश जाधवजी, त्यांचे असंख्य काम सहकारी, त्यांचा कुटुंबीय, पत्रकार मित्र, बंधू भगिनींनो आणि माझ्या तरुण मित्रांनो, देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष होऊन गेली. काळ खूप बदलत गेला. एकेकाळी आमचा पश्चिम महाराष्ट्र, मी पश्चिम महाराष्ट्रातनं जसं आमचे सुनील तटकरे कोकणातनं येतात तसं मी पश्चिम महाराष्ट्रातनं येतो आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये अवर्षण प्रवण भाग आहे. बरेचसे तालुके आमच्या सांगली जिल्ह्यातले, सातारा जिल्ह्यातले, पुणे जिल्ह्यातले, सोलापूर जिल्ह्यातले अक्षरशः दुष्काळाने वेढलेले तालुके आहेत. काही ना काही काम केल्याशिवाय उपजीविकेचं साधन निर्माण होत नाही आणि दुष्काळामध्ये काय काम करायचं, त्याच्यामुळं बरेच जण माथाडी कामगार, गोदी कामगार म्हणून त्या काळामध्ये गिरणी कामगार अशा निमित्तानं ह्या मुंबापुरीच्या आजूबाजूला आणि मुंबापुरीत हा सगळा वर्ग आला. त्याच्यातच कैलासवासी दत्ताजीराव जाधव हे त्या ठिकाणी दत्ताजीराव जाधव आले आणि ते दत्ताजीराव जाधव आल्यानंतर त्यांनी इथं येऊन गोदी कामगार म्हणून काम करायला सुरुवात केली. सगळेजण कष्ट करायचे. स्वर्गीय अण्णासाहेब पाटील असतील, बाकीचे सगळे सहकारी असतील, कितीतरी जणांची मी नावं घेईन, परंतु त्यांची पुढची पिढी आपले वडील कसं काम करतायत, किती कष्ट घेतायत हे सगळं जवळनं पाहत होते. तशाच पद्धतीनं दत्ताजीरावांच्या पोटी जन्माला आलेला एक सुपुत्र महेश या नावानी हे सगळं पाहत होता आणि कुठंतरी आपले वडील एवढे कष्ट घेत आहेत, अक्षरशः कष्ट घेत असताना रक्ताचं पाणी करतायत, आपल्याला शिकवण्याचा प्रयत्न करतायत. असं सगळं करत असताना आपण मात्र फक्त हे बघत बसायचं हे त्यांना सहन झालं नाही आणि त्याच्यामुळं त्यांनी एक तरुण कार्यकर्ता म्हणून कामाला सुरुवात केली, एक तरुण कामगार नेता म्हणून कामाला सुरुवात केली आणि आज मराठी कामगार संघटनेचे अध्यक्ष म्हणून ते काम करतायत. सुरुवातीला त्यांनी शिवसेनेमध्ये काम केलं, नंतर मनसेमध्ये काम केलं, आत्ताही ते मनसेमध्ये काम करत होते. सातत्याने कामगारांच्या करता झगडायचं, कामगारांच्या करता तिथं मालक लोकांशी वाद घालायचा, कामगारांचे प्रश्न हे कसे सुटतील आणि कामगारांना न्याय कसा मिळेल अशाच प्रकारची भूमिका सातत्याने महेश जाधवांनी घेतली. तसं बघितलं तर त्यांचंही कवठे महांकाळमधलं धुळगाव हे गाव, तिथं आज शेतीवाडी आहे, परंतु आज त्यांचे बंधू असतील किंवा त्यांचे इतर सहकारी असतील, हे सगळेजण काम करत असतात. परंतु हे काम करत असताना आज 1.5 लाख लोकांचं, माथाडी कामगारांचं, वेगवेगळ्या कामगारांचं, सध्या ते नव्या मुंबईमध्ये कामोठ्यासारख्या ठिकाणी राहतात आणि ह्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व करतायत. आज माथाडी कामगार असतील, आमचे सिक्युरिटी बोर्ड असेल, वाशी APMC असेल मार्केट, कळंबोली स्टील मार्केट असेल, मल्टिप्लेक्स मॉलचे कर्मचारी असतील, अशा या कामगारांचं नेतृत्व महेश जाधव हे आज तिथं करतायत. त्याचा खरोखरीच तुम्हाला मला सगळ्यांना अतिशय रास्त अभिमान आहे. मी आत्ताच मला मधी सुनील तटकरे आमचे प्रांताध्यक्षांनी सांगितलं की दादा तुम्ही अल्पसंख्याक समाजाचा मोठा मेळावा आज मुंबईमध्ये घेतलेला होता. आत्ता सुनीलजी, रुपालीताई चाकणकर, मी, शिवाजीराव गर्जे, नामदेव भगत, आम्ही सगळेजण तिकडनंच ह्या कार्यक्रमाला आलो. खूप मोठा समाज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं तिथं अल्पसंख्याक समाज जमलेला होता आणि त्याच्यानंतर मात्र आपल्याला महेश जाधवांचा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम घ्यायचा आहे अशा पद्धतीनं त्यांनी मला सांगितलं. आणि इथं आल्यानंतर ज्या उत्साहाने, ज्या प्रेमाने आपण सगळ्यांनी स्वागत केलं त्याबद्दल मी आपल्याला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. परंतु महेशजी, मी तुम्हाला सांगतो, तटकरेंनी देखील मला तुमच्याबद्दल सांगितलेलं आहे, मी पण तुमच्याबद्दल बरंच काय ऐकून होतो, परंतु शेवटी विचारधारा ज्याच्याबरोबर असेल त्याच्याबरोबर काम केलं पाहिजे ह्या मताचा मी आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करत असताना आमचा पक्ष असा पक्ष आहे की तो सर्व जाती धर्माला न्याय देण्याचा प्रयत्न करतो, भेदभाव करत नाही. आम्ही बळीराजा शेतकऱ्यांचंही प्रतिनिधित्व करतो, आम्ही त्या ठिकाणी बेरोजगार तरुण तरुणींचं पण प्रतिनिधित्व करतो, त्यांनाही रोजगार निर्माण होण्याच्या करता प्रयत्न आमचे चाललेले असतात. मी सुनील तटकरे यांनी अनेक वर्ष सरकारमध्ये कामं केलेली आहेत, आजही मी करतोय. तिथं काम करत असताना कुठलाही घटक हा नाराज होता कामा नये, त्याच्यावर अन्याय होता कामा नये. हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, हा युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. उद्याच शिवाजी महाराजांची जयंती आहे. मोठ्या उत्साहाने उभा महाराष्ट्र ती शिवजयंती साजरी करत असतो. अतिशय आनंदाचं उदाहरण सगळ्यांच्याकडे पाहायला मिळत असतं. आम्ही देखील सकाळी शिवनेरीला 7 वाजता जाणार आहे आणि महाराष्ट्रातल्या 13 कोटी जनतेच्या वतीनं, 14 कोटी जनतेच्या वतीनं महाराजांना तिथं अभिवादन करणार आहोत. तिथं नतमस्तक होणार आहे. जिथं महाराजांचा जन्म झालेला आहे तिथं सकाळी पाळणा त्या ठिकाणी पाळण्यामध्ये महाराजांना ठेवलं जातं आणि एक पाळणा म्हटला जातो. असा वर्षानुवर्ष चालत आलेला तो कार्यक्रम आहे आणि त्याच्यातून एकंदरीत त्यांचा जो इतिहास आहे तो आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. उद्या स्वराज सप्ताहाचाही कार्यक्रम तटकरे साहेबांनी घेतलेला आहे. ते रायगडला आहेत. आम्ही गेटवे ऑफ इंडियाला तो सुरुवात केलेली होती 12 तारखेला आणि 19 तारखेला त्याचा समारोप आहे. अशा पद्धतीनं काम करत असताना जो शिवाजी महाराजांचा मावळा होता, जो शिवाजी महाराजांनी खऱ्या अर्थाने हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना सर्वसामान्य माणसाला आपलंसं करण्याचं काम केलं आणि रयतेचं राज्य निर्माण केलं, तशाच प्रकारचा कारभार हा उद्याच्या काळामध्ये पण चालला पाहिजे. कुठेही अन्याय होता कामा नये. परंतु काही गोष्टी मी महेश जाधवांच्याकडनं ऐकल्यानंतर माझ्यासारख्या पण कार्यकर्त्याला वाईट वाटलं. ज्यावेळेस एखाद्या पक्षामध्ये एखादी व्यक्ती काम करत असते त्यावेळेस पक्षाच्या नेतृत्वाने, पक्षाच्या बाकीच्या सहकाऱ्यांनी परिवार म्हणून त्यांना सगळ्यांना सामावून घेतलं पाहिजे, त्यांच्या अडचणी समजून घेतल्या पाहिजे आणि ज्या गोष्टी करता ती व्यक्ती भांडत असते, ती व्यक्ती कष्ट घेत असते, लोकांचा विश्वास संपादन करत असते, कामगारांना आपलंसं करत असते, त्या कामगारांना आधार देण्याचं काम करत असते, तिथं जर आमच्यासारखेच जर महेशला सांगायला लागले की महेश हे असं नाही, हे असं करून चालणार नाही, तर उद्याच्याला कामगारांचा विश्वास उडाला तर आज महेश जाधवांचं काय होणार आहे ह्याची पण जर फिकीर नेतृत्व करत नसेल तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आश्चर्य वाटतं. मागे एक चित्रपट निघालेला होता, मला वाटतं नमक हराम का काहीतरी कुठला चित्रपट होता आणि त्याच्यामध्ये पण साधारण असंच दाखवलेलं होतं. पण महेशचा पिंड असा आहे की तो दत्ताजीरावांच्या पोटी जन्माला असल्यामुळं, गोदी कामगाराचा सुपुत्र असल्यामुळं कुठल्याही कामगारावर अन्याय होऊन द्यायचा नाही. भले आपल्याला जीव धोक्यात घालावा लागला तरी चालेल, आपल्याला टोकाची भूमिका घ्यावी लागली तरी चालेल, उगीच कुणीतरी काहीतरी सांगतंय आणि त्याच्यातनं मी 1.5 लाख कामगारांचं प्रतिनिधित्व करतोय, त्या कामगारांचं जर हित माझ्याकडनं सांभाळलं जात नसेल तर मग त्या कामाला काय अर्थ आहे. अशा प्रकारची भूमिका ही त्यांनी स्वीकारली आणि गेले 23 वर्ष ते ज्यांच्याबरोबर काम करत होते त्यांना शेवटी नाईलाजाने त्यांना रामराम करावा लागला आणि एक नवीन विचारधारा डोळ्यासमोर ठेवून त्यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. महेशजी, मी तुमचं मनापासून स्वागत करतो आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सर्वसामान्यांचा पक्ष आहे, तो सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा पक्ष आहे, तो भेदभाव न करणारा पक्ष आहे, तो जातीपातीचं राजकारण न करणारा पक्ष आहे आणि त्याच्यामुळं समाजातल्या 18 पगड जातीला 12 बलुतेदारांना न्याय देणारा अशा प्रकारचा पक्ष आहे. आज आपल्या इथं कामगारांचं नेतृत्व तुम्ही करत असताना, मराठी कामगारांचं हित तुम्ही जोपासत असताना उद्याच्याला काही वेगळ्या प्रकारचे प्रसंग घडले तर त्याच्यातून सरकार म्हणून मार्ग काढण्याच्या करता, कामगार विभाग म्हणून मार्ग काढण्याच्या करता आम्ही सदैव तयार आहोत, अशा प्रकारची ग्वाही मी आपल्याला या निमित्तानं देतो. आणि अतिशय नव्या जोमाने, नव्या उत्साहाने, नव्या उमेदीनं आपण सगळेजण काम करूया. तुमच्या मनामध्ये जे काही कामगारांच्या बद्दलचे आपुलकी, जिव्हाळा, प्रेम आहे, तशाच पद्धतीनं ते प्रेम, तो आपुलकी, तो जिव्हाळा इथून पुढच्या काळामध्ये देखील तुम्ही तसाच त्या ठिकाणी मनामध्ये ठेवा. तिथं कुठेही त्याला धक्का लागून देऊ नका आणि कामगारांनी टाकलेल्या विश्वासाला महेश जाधव कुठेही विश्वास त्याला तडा जाऊन देऊ नका, अशाही प्रकारची विनंती मी आपल्या सर्वांना ह्या निमित्तानं करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आज NDA बरोबर त्या ठिकाणी आम्ही आघाडी केलेली, युती केलेली आहे. महाराष्ट्र सरकारमध्ये एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस आम्ही सगळेजण काम करतोय. उद्याच्याला लोकसभेच्या निवडणुका किंवा कुठल्याही क्षणी लागतील त्यावेळेस आपल्याला उमेदवार महाराष्ट्रात 48 उमेदवार द्यायचे आहेत. ते उमेदवार देताना फार विचारपूर्वक उमेदवार देण्याचं काम आम्हा लोकांच्याकडनं होईल. त्यावेळेस आता स्वतः महेश जाधवांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला असल्यामुळं त्यांच्या विचाराचे कामगारांनी देखील त्या त्या भागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सहकार्य करावं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ताकद द्यावी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ताकद द्याल त्याच्यापेक्षा अधिक पटीनं ताकद राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तुम्हाला देईल, याबद्दलची खात्री मी आपल्या सगळ्यांना देतो. आणि अतिशय मनापासून आनंद व्यक्त करून मी महेश जाधव आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद.